Pravan garden A C hall Narayangaon येथे श्री ब्रह्मनाथ विद्यामंदिर पारुंडे इयत्ता दहावी बॅच दोन हजार दोन ते दोन हजार तीन व माजी विद्यार्थी इयत्ता चौथी एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यानिमित्त श्री ब्रह्मनाथ विद्यामंदिराचे सर्व शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारुंडे, वैष्णवधाम, रामवाडी यांचे देखील शिक्षक उपस्थित होते. त्यामध्ये Dnyaneshwar Pawar sir, Vasant Pawar sir, Sasane sir, Junnarkar sir, Atar sir, Tambade sir, Pachpute sir, Salunke Guruji, Ukedebai, Pawar madam, Dumre madam, Tambe madam, Dabhade sir, Chaure Guruji, Junnarkar madam, Shinde Guruji हे उपस्थित होते. सर्वप्रथम आलेल्या सर्व शिक्षकांचे औक्षण करून तसेच गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करून सुमधुर संगीताच्या आवाजात स्वागत करण्यात आलं. शिक्षकांच्या अनोख्या पद्धतीच्या स्वागतानं सर्वजण भारावून गेले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते बुके व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. अमित पुंडे, रामेश्वर डेरे, रेश्मा बुचके, रवींद्र डेरे, रेश्मा चव्हाण, सागर गायकवाड, निलेश डोंगरे, गणेश भालेराव, संजय हुले, विवेक चव्हाण, रुपेश आनंदराव, अनिकेत बोरचटे, आशा पानसरे यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. विद्यार्थ्यांच्या मनोगतात शालेय जीवनातील विविध आठवणी व शिक्षकांविषयीचं प्रेम या ठिकाणी व्यक्त करण्यात आलं. रुपेश आनंदराव यांनी स्वलिखित शिक्षकांवर आधारित तसेच मित्रांवर सुंदर कविता सादर केली. रेश्मा भालेराव यांनी ए मेरे वतन के लोगो या गाण्यानं सर्वांच्या अंगावर शहारे आणले. शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी सुंदर पीपीटी देखील सादर करण्यात आली. या पीपीटीमध्ये शालेय जीवनातील विविध विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे दोन हजार दोन ते तीन या काळातील फोटो दाखवण्यात आले. या वर्गातील ऋषाली खोंड हिचं मनोगत देखील गुगल मीटच्या माध्यमातून अमेरिकेतून घेण्यात आलं होतं. त्यानंतर सर्व शिक्षकांनी देखील आपली मनोगतं व्यक्त केली. दुपारच्या भोजनानंतर अनेक विद्यार्थ्यांनी वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य सादर केलं. विविध मनोरंजनात्मक खेळ देखील घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदात, उत्साहात या मेळाव्यामध्ये सहभाग घेतला होता. या प्रसंगी इयत्ता दहावीचे जवळजवळ पासष्ट विद्यार्थी या कार्यक्रमासाठी एकत्र आले होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अमित पुंडे यांनी केलं, तसेच संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश डोंगरे यांनी केलं. सागर गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन इयत्ता दहावी सन दोन हजार तीन च्या सर्व विद्यार्थ्यांनी केलं. शेवटी उपस्थित सर्व गुरुजनांचे व मित्रांचे आभार मानून पसायदानानं कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
अ, आपण सगळेजण एकत्र भेटूयात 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 हा जे मागच्या जवळपास चार पाच वर्षापासून सर्वांचा एक इन्फॉर्मली चाललेला प्रयत्न होता, तो आज दोन हजार तीनची दहावीची बॅच आणि एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची चौथीमधून पासआउट झालेल्या मुलांच्या बॅचने फायनली पंचवीस तारीख निश्चित करून आजचा हा सोहळा पार पाडला आणि याला खूप छान प्रकारे सर्वांनी प्रतिसाद दिला. जवळपास पासष्ट आमच्या बॅचमेट्स जे ज्यांचा संपर्क गेल्या बावीस ते तीस वर्षाचा तुटलेला होता, काही जण दहावीनंतर बाजूला गेले तर काही चौथीनंतर बाजूला गेलेले होते, तर ते सगळे आज ह्या निमित्ताने एकत्र आले. अगदी काही काही आम्हाला <clears throat> एकमेकांना ओळखू देखील येत नव्हते, परंतु एकदा ओळख झाल्यानंतर जुन्या सर्व आठवणी जागृत झाल्या आणि एक खूप आनंददायी गोष्ट वाटत गेली. आणि अशा प्रकारच्या ज्या भेटी आहेत त्या वारंवार होत राहाव्यात याची निकड कधी ना कधीतरी जाणवू लागली. कारण बा जी मैत्रीची सुरुवात असते आयुष्यातील ही खरं तर शाळेपासून सुरुवात झालेली असते आणि त्या मैत्रीचे जे सर्वात अगोदरचे साथीदार आहेत ते आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमातून आम्हा सर्वांना भेटले. आणि ह्या सर्वांचा जो एकत्रपणे एकमेकांशी गप्पा मारण्यातून किंवा फोटो सेशनमधून किंवा शिक्षकांप्रती असलेल्या आपल्या भावना व्यक्त करताना जो त्यांचा आनंद वाटत होता, त्यांना त्यांचा उत्साह वाटत होता आणि जुन्या आठवणींमध्ये रममाण होताना जे परत चेहऱ्यावर जे प्रसन्न जाण प्रसन्नता जी जाणवत होती ते एक विलक्षण सोहळा होता. आणि खूप बरं वाटलं की सगळ्यांनी खूप छान प्रकारे याला प्रतिसाद दिला आणि अशाच प्रकारे भेटी वारंवार देखील होत जाव्यात अशी मी अपेक्षा करेल. यानंतर समजा तिसाव्या वर्षी, चाळीसाव्या वर्षी असे टप्प्याटप्प्याने जर एकमेकांना सगळे भेटत गेले तर खूप छान एकमेकांशी संपर्कात देखील राहू शकू आणि काही चांगलं कार्य घडवण्याचा देखील प्रयत्न करू. Thank you.
अ, आज इथे आम्ही दहावी बॅच दोन हजार तीन दोन हजार दोन हजार तीनच्या माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी उपस्थित आहोत. अ, एक गोष्ट मला ह्या मेळाव्यातनं कळाली की मला पुन्हा लहान होऊशी वाटलं. जे क्षण आम्ही त्यावेळेसला एन्जॉय केले होते, जे आम्ही अ, मित्रांसोबत अ, अ, बसून गप्पे मा गप्पे मारलेले होते, मित्रांसोबत बसून खेळलो होतो, त्या सगळ्या आठवणी अशा ताज्या होत होत्या. तर अशी इच्छा आहे की असे मेळावे पुन्हा आणि पुन्हा आणि पुन्हा व्हावे आणि आमचं ते लहानपण पुन्हा यावं.
एकदम फॉर्मल झालं.
आज या ठिकाणी श्री ब्रह्मनाथ विद्यामंदिर पारुंडे येथील सन दोन हजार दोन दोन हजार तीन इयत्ता दहावी तसेच सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव इयत्ता चौथी या वर्गातील विद्यार्थ्यांचं स्नेहमेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि या स्नेहमेळाव्यासाठी आमचे सर्व गुरुजन वर्ग त्यांच्या वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, आम्हाला मदत केली आणि हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला. आमचे गुरुजन या ठिकाणी आले नसते तर कार्यक्रमाला शोभा आली नसती, परंतु गुरुजनांमुळं हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय सुं सुंदर पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी एकटाच नव्हे तर माझे दोन हजार तीन इयत्ता दहावीचे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी मदत केली. त्याबद्दल मी सर्व माझ्या मित्रांचे व माझे मार्गदर्शक गुरुजन ज्यांनी आज मला घडवलं आहे त्या सर्वांचे मी.
पारुंडे येथील श्री ब्रह्मनाथ विद्या मंदिर या शाळेतील सन दोन हजार दोन दोन हजार तीन या बॅचचा स्नेहमेळावा आज संपन्न झाला. स्नेहमेळावा संपन्न होताना याच्यामध्ये फक्त विद्यार्थीच नव्हते, ते तर आलेच होते आपल्या मैत्रीचे जे बंध आहेत ते चांगले दृढ करण्यासाठी, परंतु त्याचबरोबर ज्या गुरुजनांनी आपल्या शालेय जीवनाची पायाभरणी केली आणि आपल्याला उच्च स्तरावर नेऊन ठेवलं त्या गुरुजनांनाही ते विसरले नाही, त्यांची पण कृतज्ञता त्यांनी इथे व्यक्त केलेली आहे. अतिशय सुंदर असा हा सोहळाच एक आज इथे संपन्न झालेला आहे. ह्या बॅचबद्दल सांगायचं तर ही संपूर्ण बॅच जवळजवळ निर्व्यसनी आहे, सुशिक्षित आहे, त्याबरोबर सुसंस्कृत आहेत. या बॅचमध्ये जसे व्यवसाय करणारे आहेत, शेती करणारे आहेत, तसेच उच्च प्रशासकीय अधिकारीही आहेत, परंतु त्यांचे सगळ्यांची पाय जमिनीवर आहे. They are down to earth आणि हेच ह्या बॅचचं वैशिष्ट्य आहे. तर हे बॅचचं हे जे स्नेहमेळावा होता तो नियोजन करण्याचं काम निलेश डोंगरेंनी केलेलं आहे. तो एक प्राथमिक शिक्षक आहे. आमचा प्रशासकीय अधिकारी अमित पुंडे आहे, त्याचबरोबर सीमा जाधव ही पण कपड्यांचा व्यवसाय करते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या जी क्षेत्रामध्ये काम करणारी मुलं ह्या बॅचमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. गुरूंप्रती जी कृतज्ञता होती तीच कृतज्ञता त्यांची अजूनही दिसून येते. अगदी ते खूप डिव्होटेड ही बॅच आहे, म्हणजे गुरूंसाठी ते काहीही करायला तयार आहेत असा माझा खूप स्वतःचा अनुभव आहे. तर हे नियोजन अतिशय सुनियोजित असं होतं आणि सुंदर असा हा सोहळा संपन्न झाला. आम्ही सर्व शिक्षक वर्ग अगदी भारावून गेलेलो होतो. तर ह्या मुलांनी आम्हाला इथे बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, आमच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. त्याबद्दल ह्या सर्व आमच्या दोन हजार दोन दोन हजार तीन या बॅचमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं मनापासून कौतुक आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
दोन हजार तीनच्या बॅचनी हा जो स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम केला तो अतिशय सुंदर झाला. आम्हाला फार आनंद वाटला. ज्यावेळेला या मुलांनी आमचं स्वागत केलं त्यावेळेला आमचं हृदय अक्षरशः खरंच भरून आलं होतं आणि आम्हाला या जुन्या आठवणी जागृत झाल्या का ज्या ज्या मुलांना आम्ही मारलं, बोललो आणि त्यांना त्यांनी राग न धरता हा आमचा सत्कार सोहळा एवढा केला, अतिशय मन भरून आलं होतं. आणि सारखं या मुलांचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये निलेश डोंगरे असेल किंवा गणेश भालेराव असेल, अमित पुंडे असेल, या मुलांनी इतकं सहकार्य केलं का अगदी सगळा खर्च स्वतःवर घेण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. काही गरीब आहेत, काही न खर्च करणारे आहेत, पण या सगळ्या मुलांना सांभाळून घेऊन त्यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम केला. आणि खरंच असे गुरुजनांचा एवढा इतर कोणताही सत्कार जर झाला त्याचा आनंद आम्हाला होत नाही, पण या मुलांनी जो सत्कार केला त्याचा आनंद एवढा गगनात मावेनासा होता. खरंच अतिशय आनंद वाटला. श्री स्वामी समर्थ.
आज या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा जो आयोजित केला गेला होता त्याचं श्रेय श्रीयुत आतार सर, त्याचप्रमाणे डोंगरे यांना जर जातच जातं. आता मा वयोमान परत्वे मी जास्त काही बोलू शकणार नाही, कारण माझा उच्चार पण पूर्वीसारखे येत नाहीत, आवाजात थोडाफार फरक पडतो. तरी पण या या ठिकाणी जे संयोजन केले गेले ते अतिशय चांगलं, उत्स्फूर्त आणि शिस्तबद्धपणे पार पाडलं, त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो.
श्री ब्रह्मनाथ विद्यामंदिर पारुंडे मधील सन मार्च दोन हजार तीनच्या एस एस सीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आणि गुरूंप्रती आदर व्यक्त करण्यासाठी प्रणव गार्डन नारायणगाव या ठिकाणी एक सुंदर असा कार्यक्रम माजी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये जवळपास या बॅचचे पासष्ट विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झालेले होत्या आणि सहभाग घेत असताना आपल्या गुरूंप्रती आदर व्यक्त करत असताना त्यांनी खूप सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं केलं. गुरूंच्या प्रती आदर व्यक्त करत असताना त्यांना त्यांचा सत्कार, त्यांचा सन्मान अशा चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि असे ह्या बॅचचे सगळे विद्यार्थी एक आदर्श विद्यार्थी आणि पुढील विद्यार्थ्यांसाठी एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवून मुलांपुढे आदर्श निर्माण केला आहे. हा कार्यक्रम राबवत असताना प्राथमिक शिक्षक मग या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये विशेषतः नाशिक या ठिकाणी काम करणारे मा प्राथमिक शिक्षक निलेश डोंगरे बरोबर त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्या बॅचचे विद्यार्थी यांनी खूप सुंदर असं नियोजन केलं आणि आम्हा सर्व शिक्षकांना चांगल्या प्रकारे आदरपूर्वक त्यांची त्यांचं स्वागत सन्मान केलेला आहे. त्या सर्वांना मनापासून आम्ही सर्व गुरुजनांच्या वतीनं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य हे आरोग्यपूर्ण आणि दीर्घायुष्य लाभो अशी श्रीचरणी नम्र प्रार्थना करतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.